नमस्कार मी शाहिद खेरडकर समाचार मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो पाहूयात एक विशेष बातमी होणारे जे अत्याचार बलात्कार यांनी संपूर्ण भारत देश हादरून गेलेला आहे कलकत्त्यामध्ये झालेला डॉक्टरच्या वरचा प्रसंग आणि काल बदलापूरमध्ये झालेल्या दोन छोट्या मुलींच्यावरचा बलात्काराचा प्रसंग यामुळे अकोल्यामध्ये पुण्यामध्ये सगळीकडे हे जे होत आहे त्यामुळे सगळ्या महिलांची मनं ही अत्यंत भेदरलेली आहेत रागावलेली आहेत चिडलेली आहेत आणि त्यामधून ह्या सगळ्यांना अशा प्रकारचा अत्याचार करणाऱ्यांना ताबडतोब फाशी द्यावी असे उत्फूर्त उद्गार उठ्था महिलांच्या तोंडून निघतात तर त्याचा एक शोक म्हणून आम्ही ह्या ठिकाणी जमलेलो हो। आहोत आमच्या मनातला राग लोकांच्यापर्यंत पोचावा यासाठी आणि सरकारपर्यंत सुद्धा पोचावा यासाठी आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपाचा हा एक निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेलो आहोत काय नेमकी मागणी आहे तुमची आमची मागणी अशी की स्पेशल कोर्ट स्थापन व्हावी यासाठी फास्ट ट्रॅकची कोर्प हे सगळं ठीक आहे पण तरीसुद्धा फास्ट ट्रॅकची कोर्ट होऊन सुद्धा महिनोन महिने वर्षानुवर्षे त्याचे निकाल लागत नाहीत आणि त्यामुळे याच्या संबंधात काही दहशत किंवा अशा प्रकारचा गुन्हा केला तर काय होईल याची भीतीच घाललेली नाही आहे आणि म्हणूनही अशा प्रकारचे गुन्हे वारंवार घडत वार आहेत असं आमचं मत आहे आणि म्हणून स्पेशल कोर्ट यासाठीची असावी आणि जास्तीत जास्त शिक्षा या प्रकारच्या गुन्हेगारांना व्हावी की जेणेकरून या शिक्षेमुळे तरी अशा प्रकारचे गुन्हे करण्यापासून परावृत्त होतील अशा प्रकारची गुण ते सध्या महिला खरोखरच सुरक्षित आहेत का हा एक महत्त्वाचा विषय आहे सगळ्या ठिकाणी जर का प्रत्येकाला कुठच्या कुठच्या योजनासारखा राबवते तर आमचं म्हणणं असं आहे की सुरक्षित बहीण योजना ह्या संदर्भासाठी त्यांनी काहीतरी सुरक्षिततेसाठी पाऊल उचलावं कारण का ह्याना कुठच्या गोष्टीचा गांभीर्य नाहीये जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे है जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे है देश चलाने वाले क्या बे बैठे है भद्रापूर मध्ये जो एक चिमुकली जो प्रकार झाला दोन चिमुकली वरती जो प्रकार झाला परत आज अकोल्यामध्ये आपल्याला बातमी मिळते की अकोल्यामध्ये झालं हे जर का छोट्या मुलींवरती पण असा अत्याचार व्हायला लागला तर आमची मुलं सुरक्षित आहेत का आणि आम्ही त्यांना शाळेत पाठवायची की नाही पाठवायची हे या सरकारने आम्हाला सांगायचंय त्याच्यासाठी त्यांनी सुरक्षेसाठी ठोस पावलं उचलायला पाहिजेत आज आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये असा हा प्र प्रकार जो आहे आणि जो प्रमाण आहे तो एवढा नव्हता देशभरामध्ये आपल्याला रोज बातम्या मिळायच्या परंतु महाराष्ट्रामध्ये हा प्रकार रोजच ऐकायला मिळतो सकाळ संध्याकाळ एक रेफीज एक रेप केस एक आत्महत्या किंवा एक हत्या अशी जी केस आपल्याला ऐकायला मिळते ह्याच्यासाठी आमचं आम सुरक्षण संरक्षण कोण करणार आहे कसं करणार आहे जर जस्टिस अशा प्रकारे तारीख तारीख देत असणार आहे आणि जर का वारंवार वर्षांनी वर्ष जर का अत्याचाराला रेपिस्टला कल्पितला जर फाशी देत नसेल शिक्षा देत नसतील तर फॉस्कोचा कायदा असून देखील आम्ही जर सुरक्षित नसू तर नवीन कायदा अस्तित्वात आणावा सरकारने नवीन फास्ट ट्रॅकवरती अशा कल्फिनीटला कशी शिक्षा होईल ह्याच्यासाठी सरकार ने प्रयत्न करावेत त्याचबरोबर शाळेय ज्या मुली आहेत त्या मुलींच्या संरक्षणासाठी देखील कायदा करावा माझं असं म्हणणं आहे की कल्पित हा कल्पितच असतो तो माणूस नसतो तो हैवान असतो त्याच्यामध्ये माणूस की अजिबात नसतं त्याची आत्मा देखील नेलेली ने असते म्हणून अशा लोकांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी मी तर म्हणेन की एका रेपिस्टला जर जाळलं गेलं ना तर दुसरा रेपिस्ट तयार होणार नाही आणि श्रद्धांजलीसाठी कॅन्डल लाईट करायला वेळ येणार नाही तेव्हा एका रेपिसला जाळून बघा रेपिस्टच होणार नाहीत रेपिस उरणार नाहीत

यासाठी आम्ही महिला तुम्हाला जर निर्णय घेताय तुम्हाला निर्णय घेता येत नाही तर त्या आम्ही आमच्या ताब्यातल्या करू आम्ही त्या व्यक्तीला आमच्या ताब्यात आम्ही त्याची तुकडा करून टाकतो महिला इतक्या आता अत्याचार होत चालले तर आम्हाला आता घरात बसवून आमच्या मुली बाहेर आहेत आमच्या मुली सुरक्षित आहेत का सांगा आज महिला जेवढ्याच जाते शाळेत जाते इकडे जाते ते सुरक्षित आहेत का महिला

आज आमची ही इथे महिला फौज जी जमली आहे ते तुमचं हे सरकार जे आहे ते महिलांच्या सुरक्षिततेसाठी अगदी अक्षम्य ठरत आहे आणि आमच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो ऐरणीवर आलेला आहे आपले पदाधिकारी काय बोलतात तिकडे आपलं लक्ष आहे का, का? तुमचं एक माजी नगराध्यक्ष ज्या पत्रकार महिलेला आमच्या सकाळच्या पत्रकार महिलेला म्हणाले की तुमच्यावरती रेप झालाय अशा आविर्भावात तुम्ही बोलताय म्हणजे तुम्ही आमचा अंत किती पाहणार आहात हा आमचा आक्रोश आहे आणि आमचा हा मूका आक्रोश नाही जर का आम्ही आंदोलनावर येऊन गेलो आ ठाम बसलो तर इथे परत पुन्हा जो प्रशासन आणि सगळ्यांच्या म वरती मोठा दडपशाहीचा आम्ही असा एकत्रितपणे दबाव आणू शकतो हे तुम्ही विसरू नका आणि त्या गुन्हेगाराला लवकरात लवकर महिलांनी बाहेर पडायचं की नाही पडायचं मुलींनी शाळेत जायचं की नाही जायचं आज एका आईला एवढा प्रश्न पडलेला आहे की आमच्या मुलींना शाळेत पाठवायचं की शाळाच तर घरात बोलवायची हा प्रश्न पडायला लागला तर सरकारने सरकारने याच्यावर खरंच विचार केला पाहिजे जर ह्या नराधमांना फाशी नाही झाली तर आज अजून हे अत्याचार वाढतच जाणार आहेत कारण परवा बदलापूरमध्ये झालं पुण्यामध्ये झालं अकोल्यामध्ये एका शिक्षकाने सात मुलींना एवढ्या घाणेडे क्लिप दाखवलेल्या आहेत आज हे रोज अत्याचार वाढतात मग सरकार झोपलंय का त्यांनी काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि आम्हाला महिलांना न्याय दिला पाहिजे आज आमच्या मुलीबाई बाहेर शिकत आहेत आज आम्ही महिलांना स्वतःला प्रश्न पडला की आम्ही सेफ आहोत का तर नाही आहोत मग ह्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सरकारकडे आहे फाशी झाली नाही किंवा तुम्हाला फाशी देता येत नसेल तर मग पब्लिकच्या का हातात काय करायचं आम्ही नक्कीच करू बेटी बेटी ह्या अशा योजना राबवायच्या आणि बेटी बचाओ बेटी पडाओ बोलायचं आणि पडवून तिला शिकवून आम्ही जेव्हा तिला बाहेर कुठेतरी डॉक्टर इंजिनियर बनवून बाहेर कुठेतरी ठेवायचं त्यावेळी तिची सुरक्षा तुमच्या ताब्यात नाही आहे तिची सुरक्षा ऐरणीवर आहे तर यावेळी तुमच्याकडे काहीच तिच्यासाठी पर्याय उपलब्ध आहेत का सुरक्षेसाठी नुसतं सी सी टी व्ही कॅमेरे तुम्ही लावता पण ते फुटेज पण तुम्ही आत्ता ह्या केसमध्ये फुटेज पण तुम्ही कापलेले आहेत बट करताय जेव्हा पालक शाळेत तिथे जेव्हा तक्रार करायला गेले तर तुम्ही ते तक्रार चार चार दिवस नोंदवून घेत नाही कुणाला पाठीशी घालण्यासाठी हे आहे गुन्हेगार हा फक्त गुन्हेगार असतो हा माणुसकीला लागलेला काळीम मा आहे अक्षरशः माणुसकीचा था हत्या झालेली अशी ही घटना आहे एरवी तुम्ही मुलींना बोलता की मुलींचे कपडे असे कपडे छोटे घातले म्हणून मुलींवर अत्याचार होतात चार वर्षाच्या मुलीने काय केलं होतं तिच्यावर तिच्या तिला पाहून तुम्ही म्हटलात तिला तिच्या कपड्यांवर ना तुम्ही जज केलात का एरवी तुम्ही जज करता मुलींचे कपडे छोटे म्हणून त्यांच्यावर अत्याचार होतात ही घटना अजिबा अजिबात अशा पद्धतीने दरवेळी मुलींना तुम्ही त्यांचं कॅरेक्टर त्यांचे कपडे ह्याच्यावरून तुम्ही बोलता आणि त्यांना दरवेळी दोषी ठरवता पण ह्या केसमध्ये तुम्ही काय बोलणार आहात त्याच्यावरच चा उत्तर आम्हाला हवंय आणि लवकरात लवकर न्याय पाहिजे फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे आम्ही निषेध करतो तसेच झोपलेला आणि आपल्या न्याय न्याय व्यवस्थेचा मी जाहीर निषेध करतो आम्ही सर्वजण इथे यासाठी जमलेलो आहे की ह्या घटनेचा काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे आज लहान मुलींवर तसंच स्त्रियांवर होणारा अत्याचार बलात्कार ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे जर त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली तर, तर पुढचे गुन्हेगार कमी होतील तर थरका पुढेल अशी तुम्ही शिक्षा द्या कारण हे जी घटना आहे ते, ते खूप खूप लाजीरवाणी आहे तसेच स्त्रीला प्रत्येक स्त्रीला एक भीतीदायक वातावरण निर्माण झालंय मुलींना झालेलं आहे हे सगळं थांबलं पाहिजे आणि सरकारने हे मनावर घेतलं पाहिजे आणि ह्या गोष्टीचा खरंच खेद करावा हो, इतका कमी आहे आणि जास्तीत जास्त आम्ही सगळ्या महिला यासाठी उपस्थित हो आहोत आणि महाराष्ट्र देशभर आज प्रत्येक ठिकाणी नी, हा निषेध व्यक्त केला जातोय आणि खरंच ह्याचा खरंच सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा यासाठी प्रयत्न करावा आणि इथून पुढे असं आम्हाला निषेध करायची वेळ येऊ देऊ नये असं असं आम्हाला वाटतंय आणि एवढं बोलून मी संपवते जय जो जयश्वर मी एवढ्या मला असं वाटतं मी एवढ्या सगळ्यांमध्ये युवक आहे फक्त मी एवढा बोल मला एवढं फक्त बोलायचं आहे सॉरी मला कदाचित हाय पिच मध्ये बोलायला अलाउड नसेल राईट मी कधी लो पिच मध्ये एवढं एकदम मी हळूहळू बोललो पाहिजे हेच हे शिस्त तुम्ही तुमच्या मुलांना का नाही लावत सगळी शिस्त म्हणजे एव्हरीथिंग फ्रॉम द टॉप फ्रॉम द बॉटम तुम्ही सगळी शिस्त फक्त तुमच्या मुलीला का लावतात तुम्ही हे तुमच्या मुलांना का नाही बोलत आणि ऑलवेज वी आर लाईक ला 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 बेटी बचाओ बेटी पडो तुम्ही ऑलरेडी अनाऊन्स करताय की आम्ही लोक कमजोर आहोत आम्ही कमजोर नाही आहोत तुम्ही तुमच्या मुलांना सांगा ठीक आहे मुलांना संस्कार द्या अगर नाही होता तो कान की मारून क्या घर में बिठाओ बच्चो को ठीक आहे लडकियो को मत बताओ बेटी पडाओ बेटी बचाओ काही गरज नाही आहे मला नाही वाटत आणि जर एवढंच होत असेल तर आम्ही सगळ्या महिला वुमेन पॉवर आम्ही जी दाखवू मग मग सगळंच बंद पडेल एव्हरीथिंग विल बी क्लोज दॅट्स वाय एम टेलिंग यू ऑल ऑल ऑफ दॅम सेल्फ डिफेन्सिंग शाळा ही एक अशी ज्ञान मंदिर आहे की तिथे आपण मुलींना सुरक्षित ठिकाणी म्हणून शाळेत आपण ज्ञान देण्यासाठी पाठवतो आणि इथे ह्या दुसऱ्या जर गोष्टी घडत असतील तर कुठे मुलींनी शिक्षण घ्यायचं हेही गृहमंत्र्यांनी सांगावं आणि त्यांनी त्यांचा निर्णय लवकरात लवकर द्यावा ही विनंती आम्ही आमच्या चुकून ज्या महिलांच्या वतीने करते जय हिंद जय महाराष्ट्र त्यांच्या सुरक्षितेवरती आणि त्यांना सक्षम करण्यास करण्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न केले पाहिजे तुम्ही एवढी नम्र विनंती माझ्या सरकारला आहे